Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar मधील शिवसेनेच्या इशाऱ्याचा परिणाम, राष्ट्रीय महामार्गाच्या अभियंत्यांची सीना नदी पुलाच्या कामाची पाहणी. अहिल्यानगरमध्ये कल्याण रोडवरील सीना नदीवर सुरू असलेल्या नवीन पुलाच्या कामातील दिरंगाईवर शिवसेनेने आवाज उठवल्यानंतर अखेर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंते मैदानात उतरले. आज दिनांक 9 जून रोजी पुणे येथून आलेल्या अभियंत्यांनी प्रत्यक्ष अहिल्यानगरमध्ये येऊन पुलाच्या कामाची पाहणी केली. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख पैलवान सुभाष भाऊ लोंढे, शहर प्रमुख सचिन जाधव, माजी सभापती गणेश कवडे, माजी गटनेते संजय शेंडगे, माजी नगरसेवक सचिन शिंदे, शिवसैनिक दत्ता कावरे, युवा नेते संदीप दातरंगे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. येत्या नोव्हेंबर महिन्यात काम पूर्ण होईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी यावेळी दिली असून संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर पुलाजवळ कायमस्वरूपी कर्मचारी ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच पावसात पाणी पुलावरून वाहू लागल्यास तातडीने बॅरिकेड लावण्याची सूचना देण्यात आली आहे. काम पूर्ण होईपर्यंत ठेकेदाराचे बिल अदा न करण्याची मागणी शिवसेनेने केली आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
पुलाची मूळ मुदत आता संपलेली आहे आणि त्याच्या मुदतवाढीचा त्यांनी प्रस्ताव सादर केला आहे कॉन्ट्रॅक्टरनी. आम्ही त्यांना आता सूचना दिली की राहिलेलं काम त्यांना टाईमलाईन देऊन पूर्ण करण्याची सूचना दिलेल्या आहेत. तर साधारणतः ऑगस्टपर्यंत मूळ पुलाचं काम पूर्ण होईल. अप्रोचेस आणि हे सगळं वरचं पुलाचं स्लॅबचं वगैरे काम ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे आमचं.
सध्या पावसाळा चालू झालेला आहे, म्हणून नागरिकांना काय सुविधा द्याल?
नागरिकांना आम्ही डायव्हर्शन केलेलं आहे. डायव्हर्शन सध्या मोटरेबल ठेवण्याचं आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत. डायरेक्ट जर पूर वगैरे आला तर त्याचे वॉर्डन्स वगैरे ठेवलेले आहेत आम्ही त्यांना सूचना आणि फलक बॅरिकेटिंग वगैरेची व्यवस्था करायला सांगितलेली आहे त्यांना.
सध्या जो पर्यायी मार्ग आहे त्याला साईडला तुम्ही पिलर सुद्धा लावलेले, जेणेकरून जरी थोडं पाणी आलं तरी नागरिक जाऊ शकतो असं सुद्धा नाही काही कठोर.
आम्ही बॅरिकेड करण्याच्या सूचना देतो मी कॉन्ट्रॅक्टरला. त्या पावसामुळं वाहून वगैरे जाणं किंवा पडणार नाही तसं आपण नियोजन करू बॅरिकेड करून.
ठेकेदारावर काय कारवाई केली सध्या ज्यांनी
ठेकेदाराच्या कामामध्ये थोडासा डिले झालेला आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही त्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. दंड वसूल केलेला आहे कॉन्ट्रॅक्टरकडनं. जोपर्यंत त्याची प्रगती सुधारत नाही तोपर्यंत दंड आम्ही वसूल केला जात राहील त्याचा.
आता किती कर्मचारी देणार आहात लवकरात लवकर पूल चालू करण्यासाठी?
ते कर्मचारी देण्यापेक्षा आम्ही कामाचं नियोजन केलेलं आहे. कामाचं टाईमलाईन प्रोग्राम त्याच्याकडनं कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करण्याचं नियोजन आहे आमचं.
गेल्या अनेक दिवसापासून सीना नदीवरील हा जो पूल अर्धवट अवस्थेत या ठिकाणी आहे, नागरिकांना या ठिकाणी प्रचंड हालापेष्टा या ठिकाणी सहन कराव्या लागतात.
टाकले होते त्यांनी.
मागील आठवड्यातच शिवसेनेने या ठिकाणी पत्र देखील दिलं होतं की संबंधित या पुलाचा जो कोणी ठेकेदार असेल त्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. निश्चितच पावसाळ्याचे दिवस आहेत आणि यावेळेस दरवर्षीपेक्षा सरासरी पाऊस जास्त आहे आणि पाऊस जास्त असल्या कारणाने या ठिकाणी कुठली परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळं संबंधित ठेकेदारावर या ठिकाणी कामात दिरंगाई केल्याबद्दल आधीच सांगितल्या ठिकाणी आता विभूती साहेबांनी की त्याच्यावर दंड देखील त्याला ठोठावलेला आहे, परंतु नुसता दंड ठोठवून या ठिकाणी काम चालणार नाही, तर लवकरात लवकर हे काम कसं पूर्णत्वास येईल यासाठी कठोर अशा त्याला सूचना या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे. आणि जर भविष्यामध्ये याला जर अजून दिरंगाई होत असेल असं जर शिवसेनेच्या लक्षात आलं तर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन देखील आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जन आंदोलन या ठिकाणी उभं करू, एवढंच या ठिकाणी आम्ही ठेकेदाराला सुचवत आहोत. आणि लवकरात लवकर हा पूल नागरिकांसाठी खुला करावा असं या ठिकाणी त्यांना विनंती करू.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.